नमस्कार मंडळी, जे रोज हसून स्वागत करते ते आज तुम्ही बघत असाल की माझा मूड खूप जास्त ऑफ आहे. कारण पण तसंच आहे, मी डायरेक्ट विषयाला हात घालते आणि मला तुमच्यासोबत खरंच हे शेअर करायचं आहे आणि तुम्हाला काय वाटतं याबद्दल मला ते पण जाणून घ्यायचं आहे. तर आत्तापर्यंतच्या यूट्यूबच्या करिअरमध्ये मला पहिल्यांदा इतकी निगेटिव्ह कमेंट आली आणि तीच मी तुमच्यासोबत शेअर करते आज. तर कमेंट अशी होती, तुझं हे रोजचं भांडी, कपडे, झाडू हे जगणं बघून ना खूप कंटाळा येतो म्हणे. एवढं काय मोठं करतेस ग म्हणे व्लॉगमध्ये, काय दाखवते कॅमेरासमोर आणि स्वतःला काय समजते तू? तुझ्यासारख्या हजारो बायका आहेत गावी, सकाळपासून रात्रपर्यंत हेच करतात, पण त्यांना तरी कोणी बघतं का? काही स्पेशल नाही तुझ्यात, बंद कर हे नाटक, कोणालाच फरक नाही पडत तुझ्या या बोरिंग व्लॉगशी. आता खरं सांगू तर मला अशा कमेंट हँडल करायची अजिबात सवय नाही आहे मंडळी. पण काय बोलू मी नेमकं, मला एक वेळी असं गप्प झाले मी, कारण मी पण एक साधारण स्त्रीच आहे ना. भांडी, कपडे, स्वयंपाक आणि घरकाम यातच माझा पण दिवस जातो. मी तरी काय वेगळं दाखवणार आहे? पण मी कधीच म्हणाले नाही की मी वेगळी आहे. फक्त एवढंच करते की माझं जे पण आयुष्य आहे ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. कसं आहे, आजच्या काळात सगळेजण परफेक्ट आयुष्य दाखवायला बघतायत, पण मी ते नाही करू शकत आहे, कारण माझं ते नेचरच नाही. आणि माझं आयुष्य ना खरंच खूप साधं आहे मंडळी आणि खरंच खूप खरं आहे. मी कधीच बडेजाव करत नाही, कधीच दिखावा करत नाही. आणि जर हे खरंच माझं साधं जगणं पाहून कोणाला थोडं इन्स्पिरेशन मिळत असेल ना, कोणाला वाटत असेल आपण पण असं जगतो आणि ते लाजीरवाणं नाही आहे, तर it's okay ना. कारण बऱ्याचशा अशा स्त्रिया आहेत ज्या डिप्रेस झाल्या आहेत रोजचं तेच तेच लाईफ जगून जगून जगून. खरं तर प्रत्येक गृहिणीला असं वाटतं की आपलं पण घर असं ॲस्थेटिक असावं, जसं व्हिडिओमध्ये दिसतं इतर व्लॉगर्सच्या, इतकं ॲस्थेटिक असावं, इतक्या गोष्टी आपल्याकडे असाव्या, हे सगळं आपल्याकडे असावं. आणि त्यामुळे ना त्या जास्त डिप्रेस होतात, चिडचिड्या होतात. तर माझा फक्त इतकाच प्रयत्न आहे की जितकी पण साधारण लाईफ असेल ना तितकी दाखवावी. तुम्ही कधी बघितलं नसेल आत्तापर्यंत व्लॉगमध्ये मी खूप मेकअप केला असेल किंवा खूप काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण मी पुन्हा एकदा सांगते, माझा तसा नेचरच नाही कधी. माझं जे पण असतं ते खरं असतं. मी एवढंच बोलते या कमेंटबद्दल, जास्त माझे बोलण्याची इच्छा नाही आहे आणि होप सो परत अशी कमेंट येणार नाही. आता प्रत्येकजण निगेटिव्ह नसतो आणि प्रत्येकाची थॉट प्रोसेस पण निगेटिव्ह नसते. सकाळी उठल्या उठल्या फेसबुकवर मला इतकी छान कमेंट आली. खरं तर हा व्लॉग तो आहे जेव्हा मी चक्रपूजेचा व्हिडिओ शेअर केला होता आणि तो फेसबुकवर खूप व्हायरल गेला. तर त्या ताईंनी मला कमेंट केली, माझ्या माहेरीसुद्धा चक्रपूजा होते, खूप मजा आनंद असतो. तू तुझ्या गोड आवाजात खूप सुंदर माहिती सांगितली, तसेच तू सुद्धा खूप गोड आणि मोहक आहेस. आता तुम्हीच सांगा मला, तुमचे दोन प्रेमाचे शब्दसुद्धा एखाद्याला किती मोटिवेशन देऊन जातात. त्यामुळे ना कोणामध्ये निगेटिव्ह शोधण्याआधी एकदा हा विचार करत जा की ती व्यक्ती किती मेहनत घेत असेल त्या गोष्टीसाठी. असो, आजचा व्लॉग काय मी कमेंटवर संपवणार नाही. तर सायंकाळची सगळी कामं आवरून झाली होती माझी आणि त्यानंतर ना मला बाहेर जायचं होतं. सायबर कॅफेचे सध्या कामं चालू आहेत माझे, थोडे डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम आहे, तर तेच काम करणं सुरू आहे. ती तयारी करून घेतली मी व्यवस्थित माझी आणि निघायचं होतं आम्हाला लवकर, तर ड्रेस चेंज करायला वेळ नव्हता आणि ठीकठाक दिसत होता. असं पण काय खूप लांब जायचं नव्हतं, त्यामुळे पटकन आवरून घेतलं आणि बाहेर पडलो आम्ही. आणि मला ना खरंच खूप वैताग येतो जेव्हा हे डॉक्युमेंटेशनचे प्रॉब्लेम किंवा हे सॉर्ट आउट करायचं असतं किंवा हे कामं करायचे असतात ना, मला खरंच खूप वैताग येतो. माझं असं म्हणणं असतं की मला सांगूच नका हे कामं. वैयक्तिक ते माझ्याशिवाय तर होणारच नाही, कारण माझ्याच डॉक्युमेंटचे प्रॉब्लेम आहेत. पण माहीत नाही मला काय इतका कंटाळा आहे या गोष्टीचा. तर खूप उशीर झाला होता आम्हाला जायला आणि मी घरी नेमकी स्वयंपाक करून आली नव्हती, पीठ भिजून आली होती मी चपातींचं. पण अचानक ना चायनीज खाण्याची पण इच्छा झाली होती, तर मग आम्ही घेतलं तिथे चायनीज आणि थोडेसे नूडल्स घेतले आणि त्यानंतर मग पुन्हा घराच्या दिशेकडे आलो. तर तुम्ही बघू शकताय की बरीच अशी रात्र झाली होती, 9 वाजले होते, 9 साडेनऊच्या आसपास आणि गावात सामसूम होऊन जातं या वेळेपर्यंत. तर खाल्लं आणि त्याच्यानंतर ना आदल्या दिवशीचं थोडंसं दूध उरलेलं होतं, तर ना हे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हा दूध मसाला आणला होता मी. तुम्ही याचा फोटो काढू शकता. खूप छान मसाला आहे, अगदी केशरचं दूध लागतं, इतकी छान स्वाद लागतो. तर ताजं दूध तापवून ठेवून दिलं एकीकडे आणि हे बघा त्या मसाल्यातच सगळे ड्रायफ्रूट वगैरे असतात आणि खरंच खूप टेस्टी. मी तुम्हाला सांगते, तुम्ही खरंच हा मसाला ट्राय करून बघा. सुहानाचा दूध मसाला आहे, याची खीरसुद्धा कदाचित छानच लागेल, कारण त्याच्यात इतका केसरचा स्मेल येत होता आणि खरंच खूप भारी होतं. आणि मला माहीत नाही काय होतं या सीझनमध्ये, माझा हात इतका प्रचंड दुखतो आणि मेन म्हणजे जसजशी रात्र होते ना तस तसा तो खूप जास्त दुखतो. सकाळी अजिबात दुखत नाही, पण सायंकाळपासून म्हणजे 8:30-9च्या आसपास जेव्हा तो धरतो ना, असा इतका जाम होऊन जातो आणि खूप प्रचंड त्रास होतो मला. तर हे मागच्या वर्षीच आणलेलं होतं हाताला बांधायला, तर ते पुन्हा काढलं आता आणि बांधून घेऊ म्हटलं, कारण दिवाळी येते आणि ते काही हात असा धरून चालणार नाही, तर रात्री बाम लावून आणि सकाळपर्यंत होईल म्हटलं क्लिअर. तर सकाळी असं जाणवलं सुद्धा नाही मला की असं काही दुखत होतं माझं. सकाळी अगदी नॉर्मल असतं, पण हे 15 दिवस ना माझा हात असाच धरतो या सीझनमध्ये, माहीत नाही काय कारण आहे नेमकं. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच मंडळी, भेटूया पुन्हा, बाय.